किती आहेत मोज त्याच्यातले?
एक, दोन,
चार.
हे मोज रे.
तू किती आहेत ते कोंबडे मोज बरा. दोन. तुझ्या हाताला बोटा किती आहेत मोजून दाखव बरा.
एक, दोन,
चांगल्याला मोज.
एका हाताला पाच, दुसऱ्या हाताला मोज.
मोज गस बरा. अशी मोजून दाखव छान.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
गप.
दहा. दहा.
सगळ्या वर हात करा असे. किती बोट आहे तुमच्या हाताला एकूण?
एका हाताला पाच ना दुसऱ्या हाताला पाच.
दहा. पाच.
पा चला म्हणा पाच.
पाच पाच दहा.
आता शाळेत जायचं का रे रोज आहे? आता शाळेत जायचा हा? हा सांगू? हा छत्री हो छत्री.
आता
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा याच्यातले ऋतू.
अजून एक
अजून इकडचं सांगू.
तुम्हाला पुस्तक दिले आहेत ना असे?
पुस्तक आहेत का तुमच्या घरी? ह्या
असे आहेत ना, दिला ना सरांनी?
हा
हा, तर रोजही पाहायचा ना, काय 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 आहे म्हणून पाहायचा.
हा याच्या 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 याच्यातला काळा रंग कोणता असायला सांगा. काळा रंग.
हा, पिवळा,
हा काळा रंग. पिवळा कोणता हो? हा लाल,
लाल,
हिरवा, हिरवा हिरवा हिरवा.
हिरवा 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 हिरवा. अरे चुकला.
जो सांगाल त्याला ह्या.
हा,
हा हिरवा ना पांढरा. हा निळा,
तो आहे तो आहे.
निळा. हा हा चला आता चांगला बसा.
आता के खेळ.
घड्याळ कोणती हो चल सांगा. घड्याळ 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 कुठं आहे? हा घड्याळ ना बिस्किट
बिस्किट हा
ना बस.
बस हे.
बसवर कोण कोण बसले?
टीव्ही कुठं आहे रे? टीव्ही
टीव्ही हे.
टीव्ही. टरबूज कुठं आहे? टरबूज टरबूज कसा आहे?
चांगला.
त्याचा कलर कसा आहे अंदरून?
लाल लाल आहे.
लाल आहे. कसा आहे?
लाल.
लाल आहे.
हा, सांगा ना.
हा हा कावे?
आंबा.
आता आंबे आहेत का?
हो.
सगळेच जण खाता.
दंडावर मस्त आंबा एक बनलाय.
हा एवढाले आहे. हा
मी मी खाल्लो.
चिकू.
ना कावे? केळीला का म्हणतात?
के
केळच म्हणतात. बनाना म्हणजे मँगो म्हणजे आम
के
मँगो म्हणजे आंबा.
काम विसरले का का? तर
त्या बॉलला कलर
एलिफंट कुठं आहे रे?
हा, काईट कुठं आहे?
एलिफंट म्हणजे
काईट, काईट, काईट म्हणजे, काईट म्हणजे
काईट. काईट म्हणजे पतंग. कुठं आहे?
पतंग उडवले का तुम्ही? पतंग पाहिलं? तुम्हाला माहित आहे पतंग?
कशी उडते रे? चांगली.
कशी होते? हवेत उडते हो ना, वर जाते. वर जाते का का खालती राहते? वर जाते, हवेत उडते पतंग. हा, चल मोज बरं. शार्पनर किती आहेत? हे केड किती आहेत मोज चेतना.
एक, दोन, दोन, तीन, चार, पाच,
हा, वाजवलं बरोबर आहे. टाळ्या वाजवा. हा, क्या- आंबे किती आहेत मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, बरोबर आहे. हा, तू मोज चिमणे किती आहेत त्याच्यातल्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
बरोबर आहे. हा, तू गाड्या किती आहेत मोज रे. तू गाड्या किती आहेत मोज. गाड्या किती आहेत मोज.
हसू दे ना तर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा, बरोबर आहे.
तू मग
तू पेन किती आहेत मोज बरं याच्यातले. पेन पाच, बरोबर आहे.
हसल नाही तर का तर तुम्ही हसता.
तिथे ते तो बॉल बॉल हा बॉल पलटवा ना. हा बॉल आहे ना, तुम्हाला तुम्हाला पुस्तकं मिळाले आहेत ना, त्या बॉलमध्ये कलर मारायचा आहे.
याच्यात कलर टाकायचा
तिथे पहा, असा कलर मारायचा आहे.
असा कलर मारायचा आहे बॉलमध्ये, असा
हा
असा सेम रंग
रंगवायचा, घेऊन मागायचा, रंगाने घेऊन मागायचा.
माराल ना? मला दाखवायचं मारून झाला की. हा
मारून झाकला का आमच्याकडे आणायचा.
मला दाखवायला आणाल बरं शाळेमध्ये अशा
हा,
असं मारून झाल्यावर
रंगवून आणा उद्या पुस्तकी. जसं अशा पुस्तकी तसा बॉल रंगवलाय असा येते रंगवणार ना. आणि हा
इथे पण फुल पण रंगवायचं आहे.
फुल पण रंगवाचा.
हे असे हात असं बरोबर असे असे रे इकडे पहा, हात रंगवताना नाही का असे असे रेषेत गेले पाहिजे.
सगळे रंगवणार ना,
रेषेच्या बाहेर गेला तर असे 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 रंगवायचे.
हम्म.
उद्या दाखवायला आणाल. हा, घरी गेल्यावर तोच काम करा आता.
खेळायचं नाही.
नाही, हे टिंब टिंब आहे, त्याला जोडायचं आहे.
हा, ते समजावून सांगा. ते कार्ड समजावून सांगा त्यांना.
हा?
हा, एक एक कार्ड समजावून सांगा हे.
हा जो हे आहे ना, हा चित्र असा फुलाचा आहे ना, असा तुटक तुटक आहे, तर आपण असा सरळ रेषेत द्यायचा, असं सरळ रेषेत.
घ्या, करून दाखवा त्यांना थोडसा.
आली का सरळ रेषे आहे?
करता येईल असा?
हा, करून पाठवा घे.
हा, अश असेच जुळवायचा आहे.
हा, असं जोडून शरीर दाखवायचा. उद्या दाखवायला ना मला शाळेमध्ये. हो, चला आण आण.
हा
छान छान छान.
हा. इकडे घे ना, इकडे घे. असे जोडून आणून दाखवा ना उद्या पुस्तक आणि रंगवून आणून दाखवा शाळेमध्ये मला. सरळ आली पाहिजे रेषा. हा, छान.
Good good, very good. दुसरा दुसरं चित्र काय? हा, छत्री. या छत्रीला रंग मारायचा आहे, माहित आहे?
कोणता रंग मारा छत्रीला?
आता शाळे शाळेमध्ये आपल्याला आता शाळेत जाऊ ना आपण, छत्री लागल ना, तर तुला तुला कोण्या कलरची छत्री आवडते?
तसा रंग मारायचा.
लाल. तर हिला लाल कलरची रंगवाची ना, हे काळीवाली अशी हे द्यायची.
तर मग लाल कलर मारायचा.
काळा इथं रंग मारायचा ना, इकडं वरत न लाल रंग द्यायचा. हा, पाहता आता उद्या रंगवणार.
हा हा
हा,
माझ्याकडे पुस्तक आहे
तुझ्याकडे मी देतो ना तुला पुस्तक आता.
मला नसे असं
हो, तुला देतो, आता देतो. हा,
जा.
आईस्क्रीम.
तुझ्याकडनं असं तर कस कसं देणार आहेस?
हा, आईस्क्रीम.
कोणते लाभार्थी देणार आहे?
आईस्क्रीम खाल्ले का?
मी खाल्लं, मी खाल्लं.
कसे लागते?
हा, इकडे पहा, हे आईस्क्रीम आहे
कसे लागते?
हम्म.
ना. आता हे किती आहेत आईस्क्रीम? मोजा बरा, मोज बरं. एकच जण मोजा, कोणी एक जण मोजा.
एक, दोन,
तीन किलो दोनशे दोनशे नाही तर चांगला काय करू.
पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. नऊ लिहिता आले पाहिजे तिथं.
उंची जास्त टाकली असते.
मराठीमध्ये नाही, इंग्लिशमध्ये लिहा. मी आपण सेमी इंग्लिश आहोत, इंग्लिश शिकवतो.
किती टाकलीस?
हां, यांना सगळ्यांना
त्यातच नाही आहेत ना आपल्याकडे.
आणि हे किती?
आता नाही आहे म्हणून सांगला ना त्या
दोन लिहायचे.
टू
दिवशी मॅडम ना.
आ? एक, दोन, तीन, चार.
फोर.
हो र, छान म्हणतो होता.
Four. One two one two three four.
बापा मीटिंग मध्ये होतीस तर
तुम्ही बिस्किट वर बिन रंगवला बिस्किट कुठे आहे? कोणता बिस्किट?
तसा कल तसा.
बिस्किटचा आकार आकार.
आकार असा लावायचा. हं?
मी असं लावलं.
हा, घड्याळ कोणती वे? हे.
हे.
न घड्याळचा गोल कुठं आहे? हा, मग असा रेस देवाचा. आणि त्रिकोण समोसा होतो ना, हा झेंडा. अशा जोड्या लावायच्या. तुमच्या इथे आहेत ना, मग असा रंगवाचा इथे. आणि हे रेषा, ह्या रेषा आहेत ना, अशा अशा.
हम्म
हो, पण चांगल्या दिसल्या पाहिजेत. आपण विकर बिकर नाही करायचा, व्यवस्थित करायचा ना, मोठाल्याच करायचा. हा, अशा करायच्या का? विकर बाकर नाही करायच्या, छान व्यवस्थित करायचा.
छान करायचा.
मी उद्या पाहीन मग.
सगळ्यांचे पुस्तकं लिहून पाहिजे बरं. मग मॅडमला दाखवायचं ना, मॅडमची सही घ्यायची मग तिथे.
हा,
हा.
मला दाखवा ना मग उद्या आणाल शाळेमध्ये. हम्म.